नमस्कार, भुसाले स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आहे रंगपंचमी. तर रंगपंचमीच्या तुम्हा सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर फ्रेंड्स, आपण रंगपंचमीला जे रंग खेळतो तर ते रंग कसे असावे? तर रंग असावा जिजाऊंच्या प्रेरणेचा, रंग असावा तुकाराम महाराजांच्या अभंगाचा, रंग असावा शिवरायांच्या विचारांचा, रंग असावा संभाजीराजांच्या पराक्रमाचा, रंग असावा सावित्रीमाईच्या त्यागाचा, रंग असावा महात्मा फुलेंच्या शिक्षणाचा, रंग असावा बाबासाहेबांच्या प्रज्ञाशील करुणेचा, रंग असावा अण्णाभाऊंच्या शायरीचा, रंग असावा गाडगेबाबांच्या स्वच्छतेचा, रंग असावा अब्दुल कलामांच्या मिसाईलचा, रंग असावा बसवेश्वरांच्या विचारसरणीचा, रंग असावा ताराराणीच्या पराक्रमाचा, रंग असावा अहिल्याबाई होळकरांचा, रंग असावा माणसाला माणूस जोडण्याचा, रंग असावा माणसात देव शोधण्याचा. तर फ्रेंड्स, अशाच रंगाने आपण रंगपंचमी साजरी करतो. तर अशाच रंगाने रंगपंचमी खेळून आमची बच्चे कंपनी घरी आली आहे. तर बघा, कृष्णवी किती कुडकुडत आहे थंडीमुळं, तिला खूपच थंडी वाजते. तर बघा कशी चालत येत आहे आणि खूप मस्ती मजा केली आहे खाली सर्वांनी, आमच्या सर्व मुलांनी. आणि बघा इथे मल्हार घरी येऊन पण परत रंगपंचमी साजरी करतोय. त्यानंतर इथे सर्वांनी आंघोळी वगैरे करून घेतले आहेत आणि आता इथे ताईची पूजा पूर्ण झालेली आहे. तर आता बघा ताई सगळे रंग लावत आहे सर्व देवतांना. तर रंग लावले आणि लगेच कृष्णवीला पण रंग लावले आहे. तर बघा आता आम्हा सर्वांची रंगपंचमी चालू झाली आहे आणि मी पूजा करत होते तरी पण ताईची घाई चालली होती की मला रंग लावण्याची. आणि बघा इथं समृद्धी पण लावत आहे सर्वांना बाहेर जाऊन. आणि मग मी कृष्णवीला लावली आहे लगेच आणि ताई सर्वांना लावत आहे इथे समृद्धीला आणि श्रद्धाला. तर मग बाहेर आलो आहोत. तर बघा इथं जिजूंना ताई लावत आहे रंग आणि इथे हे जोडींचं झालं आहे रंग लावून. आता समृद्धी पण लावत आहे. तर आमची फॅमिली आणि मी पण लावली आता इथे जिजूंना. तर बघा इथे आम्ही पूर्ण फॅमिली किती मस्त रंगपंचमी साजरी करत आहोत. तर सर्वजण आम्ही एकमेकांना रंग लावून मस्त मजा आणि मस्ती करत आहोत. तर बघा कृष्णवीचं चाललेलं आहे मला रंग लावायचं, तिला खूपच आवड आहे सर्वांना रंग लावायची. आणि तिच्या काकाला बघा मल्हार आणि कृष्णवी रंग लावत आहेत. आणि ते बघा मल्हार किती रंग लावतोय, श्रद्धा पण रंग लावते आणि कृष्ण विचार करते की कोणता रंग लावतो. बघा शेवटी कृष्णवीने पण रंग लावला शेवटी. तर बघा किती मस्त बच्चा पार्टी आमची मस्ती करत आहे. मुलं घरात असले की खूपच करमतं म्हणतात, अगदी बरोबर आहे. आणि बघा तिच्या काकांना किस पण देत आहे. आणि आज खूपच कृष्णाला हॅपी हॅपी वाटत होतं. आता रंग वगैरे सर्व झाला आहे खेळून. तर आता आम्ही जेवत आहे. तर बघा जेवणाला काय केलं आहे आम्ही, मस्त असं रात्री थोडीशी मटकी भिजत घातली होती आणि रात्रीची जे कढी होती त्या कढीला असं मस्त फोडणी दिली आणि त्यामध्ये मटकी घालून मस्त असं रस्सा भाजी बनवली आणि त्यासोबत आम्ही चपाती आणि मिसळपाव बनवून छान असं मस्त खाल्लं.
आणि चपात्या केल्या त्यासोबत आणि कांदा बारीक चिरून घेतला आणि लिंबू वगैरे चिरून घेतलं आणि मस्त खूपच छान लागतं. पाव तर काय, पावपेक्षाही चपातीसोबत खूपच टेस्टी लागत होतं. आणि बघा इथं मल्हारचं दूध प्यायचं चालू होतं, मल्हारला जेवायचं नव्हतं. आणि आणि कृष्णवीचं बघा इथं फरसाण खायचं चालू होतं. कृष्णवीला खूपच आवडतं फरसाण. आणि ताई वगैरे सर्व जेवत आहेत, तर मी पण वाढून घेतली आहे. बघा मल्हारचे पप्पा पण आले आहेत पूजा करून. आणि बघा मल्हार बसलोय उघडाच. सकाळपासून दोन ते तीन वेळा आंघोळ करून झालेली होती, खूपच रंग खेळून, तर आता कपडेच घालत नव्हता. तर फ्रेंड्स, माझा आजचा vlog एवढाच होता. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि असंच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.